अबे पोट्टे, आवे ना तिसऱ्या वाट. तिसऱ्या वाटमध्ये भेटले ना आपले रील स्टार जे भाऊ मोहिते, भांड्याच्या वाटामध्ये तिथं होते ना. भाऊ का आता मस्त यार कमेंट पाठवला होता ना आपण, "I am a big fan sir" म्हणून. मग काय आता इकडं आलो, भांडे काही भेटत नाही म्हणजे आपल्याला जेवण खाऊन करावं लागन. मग काय आता आलो बढिया, दाखवतो ना तुम्हाला. मग इकडला तिकडला व्ह्यूज कसा आहे तर इकडं राहत होते लोक, तर त्याचा कॅम्प होता, त्याले जेवण होतं ना. मग आलो आपण दुसऱ्या समाज याच्यात, तो समाज भवन दुसरंच होत होता, तिथं आलो बढिया. तिथं काय आता आपली टोकन घेतली इकत, इकत नाही, फुकटच होते टोकन आपल्याला. आणि ते मग काय आता घेतो भांडे. आणि पोलीसवाले का म्हणे आपल्याला मालूम आहे का तुम्हाला? म्हणे तू का न्यूजवाला आहे का म्हणे, मग व्हिडिओ टाकते का म्हणे. सरले होच म्हणू, कोणची तर आपली मला मालूमच आहे ना तुम्हाला झाट न्यूज आहे म्हणून, पण झाट न्यूज जास्त काही टाकत नाही. हे सर एक तर सांगेन, हे पोलीसवाले होते का कोण होते का आपल्याला मालूम नाही सर. मग अशी पब्लिक होती इकडं, इकडं कमी होती, कारण की पहिल्याच दिवशी इकडं कांड झालं होतं ना, गप्पा बकलं होतं ना इकडं जेवणाच्या वेळेस. आणि मग हे सर सांगत जाय, या ह्या गावाले वाटप आहे, पण आधार कार्ड नाही पाहिजे तर चालून जाई इथं. अशी गोष्ट होती इथं. मग हां, हे येरू बांधून होते तरी ते येरू का तोडून टाके माणसं. बायाची लागण मग गर्दी कमी होती, पहिले गर्दी जास्त होती. मग आपल्या आईले काय भेटलं टोकन हे वालं, आपलं भांडे घ्यायचे. मग आता जातो ना आपण भांडे घ्यायला चाललो ना रिक्षात बसून बढिया. दाखवतो ना तुम्हाला भांडे घेताना मस्त व्हिडिओ. आपण तर काय ब्लॉगर म्हणलं तेवढं काम करावंच लागेल.